आदित्य आणि सिया किल्ल्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होते. आता सर्वत्र शांतता होती, पण त्या शांततेतही काहीतरी अस्वस्थ करणारा गूढपणा होता. पावलांचे आवाज त्यांना अजूनही ऐकू येत होते. आदित्य, मला वाटतं आपण एकटे नाही, सियाने कुजबुजत म्हटलं. आदित्यने सभोवार नजर फिरवली, पण कुणीच दिसत नव्हतं. काही नाही सिया, आपण मनाचे खेळ खेळतोय असं वाटतंय, तो धीर देत म्हणाला. तेवढ्यात एका गडद दालनाच्या कोपऱ्यात एका जुना मशाल चमकला. मशालीच्या प्रकाशात भिंतीवर कोरलेल्या जुन्या आकृत्या स्पष्ट दिसू लागल्या. त्या आकृती किल्ल्याच्या इतिहासाची कथा सांगत होत्या. प्राचीन राजाचा पराभव, त्यांचं बदला घेण्याचं वचन आणि किल्ल्याला लागलेला शाप. सियाच्या डोळ्यांत भीती उमटली. हे तर त्या छायेशी संबंधित आहे ना? ती घाबरून म्हणाली. हो, पण अजूनही एक प्रश्न अनुत्तरित आहे. ती छाया कोण होती आणि किल्ला शापित का झाला? आदित्य विचार करत म्हणाला. तेवढ्यात मशालीजवळची भिंत पुन्हा फिरली आणि त्यांच्यासमोर एक भूमिगत मार्ग उघडला. त्या मार्गातून थंड वाऱ्याचा झोत आला, ज्यात भिंतीचा सुगंध मिसळलेला होता. आपल्याला यातून जावं लागेल, आदित्य निर्धाराने म्हणाला. दोघं त्या मार्गात उतरले. मार्ग अरुंद होता आणि भिंतीवर जुन्या शिल्पांकडे जणू चेतावलेल्या नजरेने पाहत होत्या. काही अंतर चालल्यानंतर ते एका मोठ्या प्रांगणात आले. प्रांगणाच्या मध्यभागी एक प्राचीन जागृत तलवार चमकत होती. तलवारीभोवती वेगाने फिरणारी काळसर ऊर्जा दिसत होती. हीच किल्ल्याच्या शापाची मूळ कारण आहे, आदित्यने अंदाज लावला. तेवढ्यात एक घनघोर आवाज पसरला. या तलवारीला स्पर्श करू नका. ती माझ्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. तो आवाज भयानक छायाचा होता. ती पुन्हा दालनात प्रकट झाली. सिया धाडसाने पुढे झाली. आम्ही हा शाप कायमचा नष्ट करणार. आदित्यने तलवारीकडे पाहिलं. फक्त ही तलवारच तुला संपवू शकते, नाही का? छायाने भीषण हसत मान हलवली.
पण ही तलवार उचलल्यावर तुम्हालाही या किल्ल्यात अडकावं लागेल. आदित्य ठामपणे पुढे झाला. जर इथल्या सगळ्यांना मुक्त करणं ही किंमत असेल तर ती मी आनंदाने मोजेन. त्याने तलवार उचलली. सियाच्या चेहऱ्यावर चिंता उमटली, पण आदित्य निर्धाराने मंत्रोच्चार करत तलवारीने छायावर प्रहार केला. एक प्रखर प्रकाश पसरला आणि छाया वेदनेने ओरडत नष्ट झाली. सगळं शांत झालं. तलवार जमिनीवर पडली. किल्ल्यातील गूढ काळोख नाहीसा झाला होता. सिया आदित्यच्या जवळ धावत आली. आदित्य, तुला काही झालं नाही ना? आदित्य थकलेला असला तरी जिवंत होता. आपण हे करू शकलो, तो थकलेल्या पण आनंदाने म्हणाला. ते किल्ल्यातून बाहेर पडले. किल्ल्याच्या शिखरावरून सूर्यप्रकाश चमकत होता. शापाचा अंधार कायमचा संपला होता. पण किल्ल्याच्या एका कोपऱ्यात एक जुना शिलालेख अजूनही चमकत होता. रहस्य कधीच पूर्ण संपत नाही, ते फक्त नव्या प्रवासाला आमंत्रण देतं. भाग चारसाठी प्रतीक्षा करा, कारण किल्ल्यातील सर्व रहस्य अजून उलगडायचं आहे. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करा आणि लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अशाच काहीतरी का गोष्टी ऐकायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढची स्टोरी कोणत्या बेसिसवर पाहिजे. धन्यवाद.